नमस्ते, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर कालच्याच व्हिडिओमध्ये आपण करंजीच्या सारणाचे दोन प्रकार पाहिलेले आहेत. खमंग आणि टेस्टी असं सारण आपण करून ठेवलेलं आहे दोन प्रकारचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर सर्वांना विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एखादी छानशी कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इथं चार वाट्या मी मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे मैदा, आणि एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी म्हणजे चार चमचे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, आणि थोडंसं चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तूप जे आहे ते आपण गरम करून घेणार आहोत. त्याच्या अगोदर जर आपल्याला करंजी खुरकु कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत करायची असेल तर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा पिठी साखर घातलेली. पिठी साखरेमुळे आपल्या करंज्या ज्या आहेत त्या अजिबात नरम पडत नाहीत. महिनाभर जरी करंजी ठेवली तरी अजिबात नरम पडणार नाही करंजी. त्याच्यासाठी मी अर्धा चमचा पिठी साखर घातलेली ह्याच्यामध्ये आणि चार चमचे तेल आता ग सॉरी तूप घातलेले साजूक गरम करून. आणि आता हे तूप आहे ते पिठामध्ये छान मिक्स करून घेऊ. अगोदर आपण चमच्याने करून घेऊ मिक्स, गरम आहे त्याच्यामुळं. आणि नंतर मस्त हाताने या पिठाला पूर्ण तूप लावून घ्यायचं आहे. साजूक तूप घातल्यामुळं करंजी एकदम मस्त खुसखुशीत आणि टेस्टी होते, त्याच्यामुळं साजूक तूप घातलेले गरम करून हातावर असं पीठ चोळून छान लावून घ्यायचं आहे अगोदर सर्व पिठाला. हे पहा, असं दोन्ही हाताने छान मळून घ्यायचे. पूर्ण पिठाला ज्यावेळेस सगळं तूप लागलं जाईल त्यावेळेस आपली टेस्टी होणार आहे करंजी, अजिबात कडकपणा येणार नाही. त्याच्यामुळं पूर्ण तूप जे आहे ते पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. असा मुटका होईपर्यंत हे ठेवायचं आणि मुटका झाला की लगेच थोडं थोडं पाणी टाकून हे छान पीठ मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं घालायचं, एकदम घट्ट असा गोळा करायचा आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून छान मळून घ्यायचं. थोडासा रवा घातल्यामुळे सुद्धा करंजी खूप छान होते एकदम. त्याच्यामुळं एक वाटी रवा घातलेला आहे आणि चार वाट्या मैदा घेतलेला आहे. छान असा मस्त गोळा मळून झालेला आहे बघा. आता जो हा जो गोळा आहे तो आपण अर्धा ते एक तास छान मुरून देणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि छान पीठ हे मुरू द्यायचं अर्धा तास, किंवा वेळ असेल तर एक तास मुरून दिलं तरी छानच आहे. जेवढं जास्त पीठ मुरल तेवढं छान होतात करंज्या. अर्धा पाऊण तासानंतर काढायचं आणि परत एकदा हा गोळा जो आहे तो छान असा मस्त मळून घ्यायचा. थोडासा तेलाचा हात घेतला तरी चालेल. एकदम छान झालेलं आहे बघा आता पीठ. थोडासा गोळा घेते काढून आणि मळून घ्यायचा आणि अशी ह्याच्या आता आपण लाट्या करून घेऊ.
एकदम सॉफ्ट असं मस्त मळले पीठ मुरलेलं आहे बघा. अर्धा पाऊण तास मी पीठ मुरायला ठेवलं होतं, कारण ह्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्याच्यामुळं जरा जास्त वेळ ठेवायचं म्हणजे छान मस्त रवा जो आहे तो मुरला जातो. असे गोळे करून घ्यायचे. तर तुम्हाला हातावर जर करंजी करायची असेल तर थो छोटे छोटे करायचे गोळे. मी साच्यावर करणार आहे करंजी, त्याच्यामुळे थोडेसे मोठे केलेले आहेत. छान आता आपण या लाट्या आहेत ते लाटून घेऊ पातळ. या पद्धतीने एकदा तुम्ही करंजी करून बघा, खूप छान होतात. साच्यावर केल्यावर सुद्धा एकदम खुसखुशीत होतात करंजा. करंजा मस्त खुसखुशीत आणि टेस्टी होण्यासाठी मागचा व्हिडिओसुद्धा पहा, त्याच्यामध्ये दोन प्रकारचे सारण मी करून दाखवलेले आहेत आणि आज आपण करंजासुद्धा दोन प्रकारच्या करणार आहोत. थोडंसं दुधाचा किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे छान चि चिकटतं हे, तेलामध्ये वगैरे करंजी फुटत नाही. बघा किती मस्त छान झालेली आहे करंजी. रव्याची करंजी आणि तिळाचं तिळाची दोन प्रकारच्या करंज्या आपण आज करणार आहोत. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण तिळाचं सुद्धा सारण कसं करायचं आणि रव्याचं कसं करायचं ते पाहिलेलं आहे. अजून जर नसेल पाहिला व्हिडिओ तर नक्की तुम्ही तो अगोदर व्हिडिओ पहा आणि नंतरच करंजी करा तुम्ही. आता दुसरी पण करंजी मी चार पाच करंज्या रव्याच्या सारणाच्या करून घेते आणि नंतर आपण तिळाच्या सा पण करणार आहोत. साचा नसेल तरी फिरकीचा चमचा वापरला तरी सुद्धा छान डिझाईन पडते किंवा हातावर केल्या तरी सुद्धा चालतील, पण साच्यावरच्या करंज्या एकदम छान खुसखुशीत होतात आणि दिसायला सुद्धा सर्व एक साईजच्या होतात, त्याच्यामुळं साच्यावर करून घेतलेल्या आहेत. चार पाच करंज्या झालेल्या आहेत, मी तळून घेते. तोपर्यंत तुम्ही आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. करंज्या आवडल्या असतील तर एखादी छानशी कमेंट नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. पहा किती छान मस्त करंजी झालेली आहे. कलरसुद्धा बघा किती छान आलेला आहे. सारण करताना आणि पीठ मळताना साजूक तूप वापरायचं, म्हणजे करंजी खायला पण आणि कलर पण छान येतो साजूक तुपामुळं. किंवा असेल तर तुपात तळल्या तरीसुद्धा छानच आहे. मी तेलात तळून घेतलेलं आहे. बघा किती छान मस्त झालेलं आहे.
पाच करंज्या घेतलेल्या आहेत मी लाटून, बाकीच्या नंतर करते. आणि आता आपण लगेच तिळाच्यासुद्धा करायला घेऊ. करंजीचं सारण कसं बनवायचं त्याच्यासाठी तुम्ही मागचा व्हिडिओ नक्की पहा. दोन्ही पण प्रकारचे सारण बनवलेले आहे, त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. छान मस्त पारी लाटून घ्यायची एकदम पातळ आणि असे दोन तीन चमचे मस्त भरून घ्यायचं आहे सारण. आता आपण तिळाच्या क तिळाचं सारण भरलेलं आहे ह्याच्यामध्ये, चार पाच करून घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. जास्त वेळ पण ठेवायच्या नाही तर म्हणजे सुकल्यासारख्या होतात लगेच. थोडासा कपडा वगैरे झाकून ठेवायचा लाटेपर्यंत आणि अर्ध्या झाल्या की लगेच तळून घ्यायच्या, म्हणजे छान होतात करंज्या, मस्त फुगतात. जास्त वेळ जर ठेवलं तर तेलात सुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवायची नाही. चार पाच करंज्या करून घेतलेल्या आहेत तिळाच्या, आता आपण तळून घेऊ तेवढ्या. तर या पद्धतीने करंजी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किती छान मस्त फुगलेले आहेत बघा आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. गॅस काय करायचं, मीडियम करायचा, जास्त मोठा करायचा नाही, मग काय होतात लाल जास्त होतात वरून. गॅस कमी करूनच करंज्या कधी पण तळायच्या, खूप छान होतात, मस्त झालेल्या आहेत बघा करंज्या.